नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझं चॅनल ForeignchyaGappa याच्यामध्ये. आज आहे एकतीस डिसेंबर आणि आम्हाला फोडायचे होते फटाके, म्हणून मी आमच्या फ्रेंड्सला विचारलं की आम्हाला फटाके फोडायचे तर कुठे घेऊ शकतो. आणि त्यांनी जेव्हा सांगितलं ते ऐकून मी अगदी शॉक होते की अरे बापरे, इथे भारतासारखे डेडिकेटेड असे फटाक्यांचे शॉपच नसतात, मग घ्यायचे कुठे? आणि तरीही आम्ही चाललोय आता फटाके घ्यायला. मी तुम्हाला दाखवणार की आम्ही फटाके कुठून घेतोय, कितीला घेतोय आणि त्याचे इथे कोणते कोणते प्रकार आहेत. चला तर मग, तुम्ही माझ्या मागे जे बघतायत हे अल्डी सूड नावाचं एक सुपर मार्केट आहे. तर आपण फटाके घ्यायला चाललो आहोत या सुपर मार्केटमध्ये. तर जर्मनीमध्ये असं डेडिकेटेड शॉप नसतं, जिथे आम्ही भाजीपाला, ब्रेड किंवा दूध वगैरे गोष्टी घेतो, तिथेच हे सगळं मिळून जातं. चला तर मग आपण चाललोय आता फटाके घ्यायला. आता आपण जो फटाकेवाला सेक्शन आहे तिथं आलेलो आहे. मी तुम्हाला दाखवते की इथं फटाके कुठे ठेवलेले आहेत त्यांनी. तर हे जे काळे बॉक्स दिसत आहेत हे सगळे फटाक्यांचे बॉक्स आहे. चला तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे की सगळ्यात महागडा फटाका कितीला आहे आणि जो सगळ्यात स्वस्त आहे तो कितीला आहे असं, आणि कोणते कोणते प्रकार आहेत. इथे हा जो सगळ्यात मोठा जो फटाकडा आहे तो आणि सगळ्यात महाग पण म्हटलं तरी पण चालेल. तर हा जो आहे तो एकशे एकोणचाळीस वेळा फुटेल असं त्यांनी दिलेलं आहे इथे सत्तर सेकंडपर्यंत, आणि ऐंशी मीटर तो वरती जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि तेच इथे दिलेलं आहे त्यांनी की कसा आहे तो फटाका असं. आता मी तुम्हाला त्याची किंमत सांगणार आहे. तर त्याची किंमत आहे एकशे एकोणतीस युरो आणि भारताचे जवळपास हे होतात साडेतेरा हजार रुपये. आणि हा सगळ्यात महागडा आहे. आता हा जो फटाका यांनी दिलेला इथे की हा एकशे बावन्न वेळा फुटेल, म्हणजे किती छान आहे ना. यांनी ते पण दिलेलं असतं किती वेळा फुटेल असं आणि किती सेकंद फुटेल, किती उंच जाईल, हेही सगळं त्यांनी इथे छान दिलेलं आहे. इथे आहेत आता हे वेगळे वेगळे प्रकार की कसे फुटतील, कसा आहे फटाका, त्यांनी दिलेलं आहे की कोणते कलर्स असतील त्याच्यामध्ये. हे स्पिनवाले आहेत की जे स्पिन होतील खाली तसं. इथेही हे काही प्रकार आहेत फटाक्यांचे. ही कोटी आहे, आपण आपल्या भारतात एकदम लहान असते कोटी, इथे ही खूप मोठी दिसते. मी तुम्हाला हातातही धरून दाखवते. आणि याला ही ना प्लास्टिकची कॅप दिलेली आहे सेफ सेफ्टीसाठी. हे इथे हे जे दिसतंय हे रॉकेट आहे आणि मी तुम्हाला रॉकेटची किंमत दाखवणार आहे किती आहे. तर पाच युरो आहे, म्हणजे जवळपास पाचशे साडेपाचशे रुपयाला आहेत ते पाच, म्हणजे ठीक आहे किंमत मला असं वाटतं. हे इथे बाकीचे हे मोठे फटाके आहेत आणि हे जे आहेत हे मोठेवाले रॉकेट आहेत. तर त्याची किंमत आहे इथे तेरा युरो, जवळपास साडेतेराशे रुपये.
माझ्या हातात जो हा बॉक्स दिसतोय हा सगळ्यात स्वस्त फटाका आहे, दोनशे रुपयाला. त्याच्यावरही त्यांनी दिलेलं आहे की हा सोळा वेळा फुटेल असं वीस सेकंदापर्यंत आणि पंचवीस मीटर हा वरती जाईल असं त्यांनी इथे दिलेलं आहे. आता जो मी तुम्हाला हा सेक्शन दाखवला हा फक्त जे लोक अठरा वर्षाच्या वरती आहेत वयाने त्यांच्यासाठी आहे. आणि इथे जे फटाक्याचा बॉक्स आहे याच्यावरती त्यांनी दिलेलं आहे की जर तुम्ही इथे दिलेलं आहे अठरा वर्षाच्या वरती असाल तरच फोडू शकतात. आणि जे लोक इथे काउंटरवर बसतात ते लोक I D check करतात, जर तुम्ही खरंच अठरा वर्षाच्या वरती असाल तरच ते हे फट फटाके देतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग लहान मुलांनी काय करायचं जर त्यांना हवं असेल तर त्यांच्यासाठी त्यांनी हा सेक्शन इथे ठेवलेला आहे. याच्यामध्ये जे लहान पोरं आहेत ते फटाके घेऊ शकतील किंवा फोडू शकतील, पण त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की जे बारा वर्षाच्या वरती आहेत तेच पोरं हे फटाके घेऊ शकतात आणि फोडू शकतात. हे सेफ्टीसाठी त्यांनी इथे दिलेलं आहे असं. ते सगळ्यात जास्त जी गोष्ट मला आवडली ती म्हणजे फायर एक्सटिंग्विशर. तर फटाक्यांजवळ त्यांनी इथे हे फायर एक्सटिंग्विशर ठेवलेलं आहे, म्हणजे चुकून आग लागलीच किंवा एखादा फटाका फुटला तर लगेच विझवायला पाहिजे असं म्हणून. तर जर्मनीची ही गोष्ट मला फार आवडते, कारण की हे लोक फार बारीक बारीक गोष्टींचा विचार करतात आणि सेफ्टी त्यांच्यासाठी ही नेहमी पहिल्या क्रमांकाला असते. आता आपण दुसऱ्या सुपर मार्केटमध्ये चाललोय, बघू बरं तिथे फटाके मिळतात का. या शॉपमध्ये फटाके तर त्यांनी ठेवलेले आहेत, पण इथे आम्हाला अजून जास्त महाग वाटत आहेत त्या शॉपपेक्षा. इथे पण मी तुम्हाला दाखवते की त्यांनी कोणते कोणते प्रकार ठेवलेले आहेत. तर हे सगळे जे फटाके तिथे दिसत होते बऱ्यापैकी हे सेमच आहेत तिकडे आणि इकडे, मला तर असं वाटतंय, पण थोडे महाग आहेत त्या शॉपपेक्षा. आणि इथेही हे त्यांनी फायर एक्सटिंग्विशर ठेवलेलं आहे. हा स्टॉल जरी लहान आहे एवढाच आहे, पण तरी त्यांनी सेफ्टीसाठी इथे पण ठेवलेलं आहे. मगाशी आपण ज्या शॉपमध्ये होतो अल्डी आणि एडेका, तिथे फटाके जे होते ते सेपरेट सेपरेट होते, म्हणजे एकतर कोटी घ्या किंवा बाकीचे जे फटाके आहेत ते सेपरेट घ्यावे लागणार होते आणि थोडे महागी होते. म्हणून घराजवळ अजून एक सुपर मार्केट आहे लिडल नावाचं, इथे आम्ही आता आलेलो आहोत आणि बघू, थोडा रिसर्च केला त्याच्यामध्ये होतं की त्यांच्याकडे मिक्सवालं पाकिट आहे, तर ते मिळतं का, चला बघूया. तर ह्या दुकानामध्ये इथे पण खूप सारे फटाके आहेत. हे असे आम्ही डिसाईड केलंय की हे घेऊ, कारण की याच्यामध्ये सगळे मिक्स आहेत, तर मग सगळे नवीन नवीन जे आहेत फटाके ते फोडायला मिळतील. आणि हा एक बॉक्स घ्यायचा डिसाईड केलेला आहे की याच्यामध्ये दहा आहेत हे असेवाले. आता बाकीचा हा पण एक बॉक्स जो होता तो आम्हाला आवडला होता, याच्यामध्ये पण सगळे मिक्स फटाके आहेत असं. बघू आता एकतर हे किंवा हे. न्यू इयर सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही आता आलो आहोत आमच्या एका फ्रेंडकडे. तर त्यांचं इथं स्वतःचं घर असल्यामुळे मग ते बाहेर आवाज जायचं टेन्शन नसतं, म्हणून आम्ही सगळे त्यांच्याकडे जमतो प्रत्येक कार्यक्रमाला. आणि आमचे जे बाकीचे मराठी मित्रमंडळी आहेत ते पण इथे आलेले आहेत. पाच मिनिटात आता बारा वाजणार आहेत, आम्ही चाललो आहेत बाहेर फटाके फोडायला. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की इथे सेलिब्रेशन कसं करतात ते असं. चला तर मग सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला आनंदीचं आणि भरभराटीचं जावो हीच मी देवाजवळ प्रार्थना करते.
चला मग आता जाऊया बाहेर.
त्या आरती करणे थांब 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 थांब, तिला ते कुठे लावू दे. अं, दीपा, अं, मयुरी, याला हे लावून दे ना.
इथे अजून एक गोष्ट असते सेपरेटली, ती मला फार आवडते. जर तुम्ही फटाके फोडत असणार तर ते तुम्हालाच क्लीन करायचं आहे, कचरा किंवा जे कागदं असतील ते.
तडतडी आणली.
अ, हेही मला फार आवडतं आणि याला इन जनरल सिविक सेन्स म्हटला तरी पण चालेल. असं कोणी चेक करायला येत नाही की तुम्ही केलाय कचरा तर तुम्ही उचललाय का असं, पण करून घेतो आम्हीच लोकं. फटाके घ्यायच्या वेळेस सगळे म्हणत होते की लहान मुलांसाठी फटाके घेऊया, ते फोडतील, त्यांना मजा वाटेल न्यू इयरची असं. लहान मुलं तर फोडतच होते, पण सगळे माणसं आणि बाया आम्ही पण सगळे फटाके फोडत होतो. खूप मजा येत होती, कारण की जर्मनीमध्ये रूल्स फार असतात, ते तर तुम्हाला माहितीच असेल आता. आणि हा एकच दिवस असा होता की जेव्हा फटाके फोडायला आम्हाला अलाउड होतं, म्हणून सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. जर्मनीमध्ये भारतासारखं कधीही फटाके फोडणं अलाउड नसतं. आपण कसं भारतात काही असलं तर लगेच फटाके फोडतो, लग्नामध्ये म्हणा किंवा इन जनरल पण कोणी मॅच जिंकलं वगैरे तर फटाके फोडतो. पण जर्मनीमध्ये तसं अलाउड नाही आहे. जर्मनीमध्ये फक्त एकतीस डिसेंबर या दिवशीच तुम्ही फटाके फोडू शकतात. तेही आता असं हे कॉलनीमध्ये वगैरे अलाउड आहे, पण अगदीच एकदम घराच्या जवळ जाऊन फोडणं किंवा कोणाच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये जाऊन फोडणं तसं अलाउड नसतं. जे अगदीच लहान मुलं होते त्यांच्यासोबत त्यांचे आईवडील होते आमच्यासोबत फटाके फोडायला, की जेणेकरून त्यांना काही होऊ नये किंवा कुठे जाऊ नये फटाका चुकून दुसऱ्याच्या घरी. तर तुम्ही इथे बघू शकतात की वडील सोबत आहेत असं, आणि सगळ्यांचे जे पॅरेंट्स होते ते सगळे जवळपास तिथेच होते, की जेणेकरून मुलं जर आगाऊपणा करत असतील तर त्यांच्यावर लक्षही राहील असं म्हणून. आणि सेफ्टी फर्स्ट आहे जर्मनीमध्ये, म्हणून आम्ही पण त्याची पूर्ण काळजी घेतली फटाके फोडताना. सगळ्यांनीच फटाके आणले होते, म्हणून सगळ्यांनी असं ठरवलं की आपण पहिले दहा पंधरा मिनटं जे आहेत ते इथे घराजवळ फटाके फोडून घेऊ, म्हणजे मुलांनाही एन्जॉय होईल फटाके फोडायचा आणि आपल्यालाही. त्याच्यानंतर इथे सिटीचं जे एक ओपन प्लेस आहे तिथे फटाके फुटतात आणि ते खूप छान असतात, बघण्यासारखं असतं. म्हणजे खूप सारी गर्दी पण असते तिथे, जे सिटीतले सगळे लोक असतात ते आलेले असतात. आणि मी तुम्हालाही दाखवणार आहे तिथला फटाक्यांचा शो. तर व्हिडिओ जो आहे हा नक्की बघा शेवटपर्यंत. आता आम्ही सगळे तिकडे जायला निघालेलो आहोत, चला मग जाऊया.
ओ ओ
बापरे, तो
गॉड, ड्रीम्स वाटते ती डायरेक्ट.
लावून द्यायला पाहिजे.